ShivKranti TV news. अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. भारत अमेरिका व्यापार करार, मित्रत्वाच्या नावाखाली भारताच्या हितावर घाव. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वापरलेली भाषा आणि भारत अमेरिका दरम्यान झालेला आयात निर्यात करार हा केवळ व्यापार करार न राहता भारताच्या आर्थिक, ऊर्जा आणि परराष्ट्र धोरणावर दूरगामी परिणाम करणारा ठरत आहे. नरेंद्र मोदींना खुश करण्यासाठी मी हा करार केला, असं ट्रम्प यांचे विधान केवळ अहंकार दाखवत नाही, तर या करारामागील दबावाचे राजकारण उघडे पाडते. या करारानुसार अमेरिकेनं भारतीय निर्यातीवर 18% आयात कर टॅरिफ लावण्याची भूमिका घेतली असून त्याचवेळी अमेरिकेचा माल भारतात करमुक्त किंवा अत्यल्प करात येणार असल्याची चर्चा आहे. हा समांतर करार का नाही? दोन्ही देशांनी बिगर टॅक्स पर्याय का निवडला नाही? कर दोन्ही बाजूंनी समान का ठेवला गेला नाही? हे प्रश्न केवळ विरोधकांचे नाही, तर संपूर्ण देशाचे आहेत. ऊर्जा सुरक्षेवर घाला, भारताला महागाईकडे ढकलणारी अट. या करारातील सर्वात गंभीर बाब म्हणजे अमेरिकेनं ज्या देशांवर बंदी घातली त्या देशांकडून भारतानं क्रूड ऑइल खरेदी करू नये अशी अट. यामध्ये प्रामुख्यानं रशिया, इराण हे दोन देश भारताला आजवर स्वस्त दरात क्रूड ऑइल देत आहेत. जर भारताला अमेरिकेनं सुचवलेल्या देशांकडूनच पेट्रोल डिझेल घ्यावे लागले तर इंधन दर वाढतील, महागाई वाढेल, शेतकरी, वाहतूक, उद्योग सगळेच भरडले जातील. अमेरिकेचे तेल कधीही स्वस्त नसते, ते कायम बाजारभावावर असते. परराष्ट्र धोरणाची स्वायत्तता धोक्यात. भारत आजवर स्वतंत्र परराष्ट्र धोरणाचा अभिमान बाळगणारा देश होता. मात्र या करारामुळे प्रश्न निर्माण होतो, अमेरिका सांगेल त्या देशांशीच व्यापार करायचा, मित्रराष्ट्रांशी संबंध तोडायचे. आज अमेरिका सांगते, उद्या दुसरा देश सांगेल, मग भारत स्वतंत्र कधी राहणार? संसदेत हंगामा का झाला? या करारावरून संसदेत प्रचंड गदारोळ झाला. राहुल गांधी व विरोधकांचे मुद्दे: करार संसदेत मांडला नाही, अटी लपवून ठेवल्या, ऊर्जा सुरक्षेवर चर्चा टाळली, अमेरिकेला जास्त फायदा, भारताला जास्त तोटा. राहुल गांधी यांनी थेट आरोप केला, देशाचे हित तडजोडीत टाकले गेले आहे. या प्रश्नांची उत्तरं देण्याऐवजी खासदारांचे निलंबन करण्यात आले. निलंबनाचे कारण घोषणाबाजी, वेलमध्ये उतरणे, कराराची माहिती मागणे, प्रश्न विचारणे गुन्हा आहे का? दूरगामी धोके. भारत ग्राहक देश बनणार? जर हा मार्ग कायम राहिला तर भारतीय MSME उद्योग बंद पडतील, बेरोजगारी वाढेल, अमेरिकन कंपन्या भारतीय बाजार काबीज करतील, मेक इन इंडियाचा अंत होऊन बाय फ्रॉम अमेरिका सुरू होईल. इतिहास सांगतो, अमेरिकेचा कायमचा मित्र कोणीच नाही. पाकिस्तान, अफगाणिस्तान, इराक वापरले आणि सोडून दिले. मग भारताला कायम साथ मिळेल याची हमी कोण देणार? अग्रलेखाचा निष्कर्ष: हा करार तात्पुरता राजनैतिक म्हणून मांडला जात असला तरी ऊर्जा सुरक्षा, आर्थिक स्वायत्तता, उद्योग आणि महागाई या सगळ्या आघाड्यांवर भारतासाठी धोक्याची घंटा आहे. देशाला उत्तरं हवीत, घोषणाबाजी नकोय.